नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जे आपण कापूस फरदड घेत आहोत याच्यामध्ये आता बोंड लागलेले आहेत. अशा प्रकारे बघू शकता, हा आपला पारंपरिक पद्धतीने केलेला प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आता शेंड्याकडे या ठिकाणी बोंडाचं प्रमाण चालू झालेलं आहे. बघू शकता, अशा प्रकारे प्लॉटची सद्यस्थिती आहे. आपण याचं नियोजन शेअर केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण पाणी देऊन युरियाचं प्रमाण दिलं होतं. त्याचबरोबर आपण नॅनो डी ए पीचा देखील वापर केलेला होता आणि याच्यामध्ये योग्य ते फवारणी नियोजन देखील आपण केलेलं आहे. चॅनलवर आपण ते वेळोवेळी शेअर केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जो आपला अतिघन लागवडीचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण शेंडी खुडणी केलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण फरदड घेत आहोत. अशा प्रकारे झाडं या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. याची शेंडी खुडणी केल्यामुळं व अतिघन लागवडीचा प्लॉट असल्यामुळं या ठिकाणी बरेचशी झाडं अशा प्रमाणे त्याच्या ज्या शेंड्याकडील फळफांद्या आहेत त्या अशा प्रकारे वाढताना दिसत आहेत. बघू शकता, याची आपण गळफांदी कट केलेली आहे आणि पारंपरिक पद्धतीमध्ये जसे शेंडा वाढत जातो तशा प्रकारे याच्या बाजूच्या फळफांद्या या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. बघू शकता, असे या ठिकाणी चाळीस टक्के झाडं अशा प्रकारे होताना दिसत आहेत, कारण की आपण घन लागवडीमध्ये शेंडे खुडणी केलेली होती, गळफांदी खुडणी केलेली होती. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्या फ्लॅशमध्ये एकरी चौदा क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे आणि आता अशा प्रकारे हा फ्लॅश आपण घेत आहोत. तर बघूया आता याचं उत्पादन किती निघतं. हे बघा शेतकरी मित्रांनो, हा आपला पहिल्या फ्लॅशमध्ये ज्यावेळेस अशा पद्धतीनं आपण कापूस होता, बघू शकता शेंडी खुडणी आपण अशा प्रकारे केलेली होती आणि अशा प्रकारे आपला कापूस हा पहिल्या फ्लॅशमध्ये होता. आता जो आपण फरदड प्लॉट बघत आहात तो हाच प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण फरदड घेत आहोत आणि अशा प्रकारे त्याची डेव्हलपमेंट होती. अडीच बाय एक वरचा हा प्लॉट होता आणि याच्यामध्ये एकरी झाडाचं प्रमाण हे सतरा हजार पाचशे आपण बसवलेलं होतं. अडीच बाय एकवर असल्यामुळे झाडाची संख्याही अतिशय चांगल्या प्रकारे बसलेली होती आणि शेंडे खुडणीमुळे अशा प्रकारे बघू शकता की ज्या वरच्या फळफांद्या आहेत त्या वाढलेल्या होत्या. आता फरदळीमध्ये देखील शेंडे खुडणीचा आपल्याला फायदा मिळत आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.